सुंदर माझे उद्यान, बियाणी नगर उद्यान व वाघोबा बहुउद्देशीय सामाजिक संस्था ठरले विजेते. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे पंधरा सप्टेंबर ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान घेण्यात आलेल्या सुंदर माझे उद्यान व सुंदर माझी ओपन स्पेस स्पर्धेचे विजेते घोषित करण्यात आले असून तुकुम येथील बियाणीनगर उद्यानास एक लक्ष व सुंदर माझी ओपन स्पेस स्पर्धेत बाबूपेठ येथील वाघोबा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेस एक लक्ष रुपयांचे प्रथम पारितोषिक प्राप्त झाले आहे. सोबतच या दोन्ही संस्थांना अकरा लक्ष रुपयांची विकास व सौंदर्यीकरणाची कामेही त्यांच्या परिसरात करता येणार आहे. त्रयस्थ परीक्षकांद्वारे करण्यात आलेल्या पाहणीनंतर सदर निकाल मनपाद्वारे घोषित करण्यात आला आहे. मनपातर्फे घेण्यात आलेल्या या स्पर्धेत तेवीस संघांनी नोंदणी केली होती. नंतर स्पर्धेतून काही संघांनी माघार घेतली, तर अकरा उद्यान व आठ ओपन स्पेस असे मिळून एकूण वीस संघांनी उद्यान व ओपन स्पेस सौंदर्यीकरण करण्याचे काम पूर्ण केले. स्पर्धेचा कालावधी संपल्यानंतर सर्व संघांनी आपल्या कामाचे सादरीकरण मनपात केले होते. त्रयस्थ निरीक्षकांद्वारे प्रत्यक्ष स्थळ व सादरीकरण पाहून गुणांकन देण्यात आले. यात उद्यान स्पर्धेत बियाणीनगर उद्यान द्वितीय, गजानन महाराज मंदिर उद्यान तर तृतीय क्रमांक जटपुरा बालोद्यान नगीनाबाग या संघाला मिळाला. तसेच लॉकडाऊन ग्राउंड उद्यान, आदर्श उद्यान, महात्मा बसवेश्वर उद्यान, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी क्रीडा संकुल, ओमनगर उद्यान या संघांना प्रत्येकी तीन लक्ष रुपयांचे प्रोत्साहनपर बक्षीस मिळाले आहे. ओपन स्पेस स्पर्धेत बाबूपेठ येथील वाघोबा बहुउद्देशीय सामाजिक संस्था प्रथम, द्वितीय अथर्व कॉलनी ओपन स्पेस तर तृतीय पारितोषिक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संघ यांना मिळाले.